नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आलेला आहे. तर मित्रांनो, हा GR 8 जुलै 2024चा आहे. तर मित्रांनो, ह्या GRमध्ये जे काही रिक्षा मिळणार आहे, कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे आणि त्या जे रिक्षा घेण्यासाठी पैसे येणार आहेत ते डायरेक्ट महिलेच्या बँक खात्यावरती हे पैसे ट्रान्सफर करणार आहेत. पण कोणत्या महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना या ठिकाणी हे रिक्षे मिळणार आहेत किंवा ह्या रिक्षेचे पैसे जे आहेत त्यांच्या अकाउंटवरती येणार आहेत, ही संपूर्ण बातमी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा आणि ह्यासाठी काही पैसे लागतात का, हे संपूर्ण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, महिलांसाठी अत्यंत पैशाचा पाऊस पाडणारा ही योजना आहे. तर या ठिकाणी ह्या योजनेमध्ये जे काय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य सन 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा 17 शहरात 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. तर त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना तसेच देण्यासाठी महिला व मुलींना यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे पहा. तर राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी निर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगाराची पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासन मान्यता देत आहे. तर सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे 10,000 लाभार्थींची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी साईडला शहराचे नाव दिले आहेत आणि साईडला लाभार्थी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मुंबई उपनगरमध्ये 1400, ठाणे 1000, पुणे 1400, नाशिक 700, नागपूर 1400, कल्याण 400, अहमदनगर 400, नवी मुंबई 500, पिंपरीत 300, अमरावती 300, चिंचवड 300, पनवेल 300, तसेच छत्रपती संभाजीनगर 400, डोंबिवली 400. आता त्यानंतर या ठिकाणी फाक आली, या ठिकाणी वसई विरार 400, कोल्हापूर 200, सोलापूर 200. ते या ठिकाणी एकूण तुम्हाला या ठिकाणी 10,000 लाभार्थ्यांना ही ई पिंक रिक्षा जी आहे ती मिळणार आहे. तर योजनेचा उद्देश काय आहे पहा. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी आहे. त्यानंतर त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना सुरक्षित प्रवास करता यावा, त्यानंतर राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. ते योजनेचे स्वरूप पहा. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी येत आहे. तर ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व करांच्या GST, registration, road tax, ETC समावेश असेल. त्यानंतर नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक अनुदान असलेले खाजगी बँकेकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्यात शासन 20% आर्थिक भार उचलेल. योजनेचे लाभार्थी महिला मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. कर्जाचे परतफेड 5 वर्षे 60 महिने असणार आहे. 5 वर्षे म्हणजे 60 महिने. तर योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत पहा, राज्यातील गरजू मुली व महिला. तर योजनेच्या लाभार्थीची पात्रता काय असणार आहे नीट पहा. तर लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्यात रहिवासी असणं आणि आवश्यक आहे राहील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असणं अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थींचे बँक खाते असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 3 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थीकडे वाहन चालना परवाना असणं आवश्यक राहील. विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यघरामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त, युवती अनुरक्षण गृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. तर तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागणार हे पहा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक 3 लाखापेक्षा कमी, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचे फोटो. त्यानंतर मतदान ओळखपत्र, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदान यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, तर त्यानंतर चालक परवाना म्हणजेच आपलं ड्रायव्हिंग लायसन्स. तर सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र एक असणार पाहिजे आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबतचं एक हमीपत्र त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर लाभार्थीची निवड कशी असणार आहे पहा. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीसाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी त्याची जी लाभार्थी निवड होणार आहे त्यांच्या पद्धतीने होणार आहे. तर प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थीची संख्येपेक्षा पात्र असलेले लाभार्थी अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीने अवलंब करून योजनेची लाभार्थीची निवड करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचे या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये 400 मिळणार असतील तर ई पिंक रिक्षा, तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज जर 500 झाले तर त्या ठिकाणी तुम्हाला लॉटरी पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार आहे. ज्या ठिकाणी लॉटरी होणार आहे त्या लॉटरी पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी ते जे रिक्षा आहे ते भेटणार आहे. आणि त्यानंतर पहा, या ठिकाणी जे प्राईज आहे ए पिंक रिक्षाची 4 लाखाच्या आसपास. त्यानंतर कॅपॅसिटी, मोटर कॅपॅसिटी 10 HP, mileage असणार आहे 110 किलोमीटर आणि सीटं असणार आहे 3.1, म्हणजे ड्रायव्हर सीट 4 या ठिकाणी सीटं त्यामध्ये बसणार आहेत. तर याशिवाय परवाना विभागाने कायद्याने नेमून दिलेले सस्पेन्शन असावे, तसेच सदर ई रिक्षा नामांकित कंपनीचा असावा. आता पिंक ई रिक्षा खरेदीसाठी काय कार्यप्रणाली बघा. शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीने निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेने करण्यात येईल. निवड झालेली एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरात पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरवल्या जातील. योजनेची कार्यपद्धत पहा. इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्यासाठी जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदीसाठी शासनाने निश्चित केलेले कर्ज देणाऱ्या बँकेची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. आता अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाच्या निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळविण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकेकडून घेतलेले 70% कर्जाची रक्कम फेडण्यासाठी जबाबदारी अर्जदार राहील. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीत 70% कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदीसाठी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल. अर्जदार परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा व महिला बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीसाठी संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवला जात आहे याबाबतची तपासणी करण्यात जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येईल. तर लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्यासाठी यांची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय यांची राहील. तर या योजनेचे लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालविणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड न करणे अशा प्रकारची बाब निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून समस्याकरण निराकरण करतील. त्यानंतर अशा प्रकारात समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तर सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीने बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहील. योजनेच्या अटी व शर्ती. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्ज फेडण्यासाठी संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. तर या ठिकाणी सदर शासन निर्णय दिनांक 5/7/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने ई पिंक रिक्षा या ठिकाणी मिळणार आहे महिलांना. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणकोणत्या शहरात मिळणार आहे. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या शहरामध्ये मिळणार आहे तुम्ही पाहू शकता. मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर, सोलापूर ह्या शहरामध्ये या ठिकाणी तुम्हाला जे ई पिंक रिक्षा आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, याचा ई पिंक रिक्षा जे आहे याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आहे हे संपूर्ण एकदम जे प्रॅक्टिकल व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पण तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट करायचे आहेत की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून या ठिकाणी हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये लाभ घ्यायचा आहे ह्याबाबत तुम्ही जर सविस्तर माहिती दिली तर नक्की तुम्हाला या ठिकाणी पुढचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे ही संपूर्ण माहिती देण्यात येईल. पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात आणि तुम्हाला लाभ घ्यायचा आहे की नाही. लाभ घ्यायचा असेल तर प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि तुमच्या बँकमध्ये पैसे कसे येतील हे संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.